स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजच्या भागामध्ये आपण स्वामींचा महिमा याचे वर्णन करणार आहोत. स्वामींनी त्यांच्या काळामध्ये ज्या ज्या लीला दाखवल्या आहेत त्या अविश्वसनीय आहेत आणि त्याच लीलांचा ओघावा आपण या व्हिडिओत घेणार आहोत. अक्कलकोट नगरीत ज्या दिवशी श्री स्वामी समर्थांनी पदार्पण केलं त्या दिवसापासून त्या भूमीला तीर्थाचे स्वरूप प्राप्त झाले. स्वामी अक्कलकोटमध्ये आले आणि अक्कलकोटचा कायापालट झाला. स्वामी महाराज हे दत्त अवतार आहेत. त्यांचे शब्द, कृती आणि दृष्टी यांच्यामध्ये ईश्वराचा वास आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे केवळ एक संत नव्हते, ते एक चराचरातील सर्व शक्तीचे अधिष्ठान होते. स्वामी अद्भुत लीला दाखवत होत्या. ज्यांनी स्वामींच्या लीला अद्भुत होत्या. ज्यांनी कोणी स्वामींना सच्च्या भावनेने हाक मारली ना, स्वामी त्याच्यासाठी धावून आलेले आहेत. ज्यांच्या आयुष्यामध्ये स्वामी आहे त्यांच्या आयुष्याचा कायापालट झालेला आहे. काहींना धन लाभ झालेला आहे, काही जण रोगमुक्त झालेले आहेत, तर काहींना आध्यात्मिकाची शांतता भेटलेली आहे. स्वामींच्या चरणी लीन होऊन एकदा तुम्ही नक्कीच बघा, तुमच्या मनात ज्या काही इच्छा आहेत ना ते स्वामी नक्की पूर्ण करतात. स्वामींचा श्रींचा एक ओघ मंत्र होता. ते म्हणायचे, माझं काय जाते. श्री स्वामी समर्थ महाराज अनेकदा लोकांना म्हणायचे, तुला हे करायचं ना बाबा, कर, माझं काय जाते. ह्या एका वाक्यातून ते सांगायचे की आपल्याला अहंभाव विसरून सेवा करायची आहे, संकटावर विजय मिळवावा आणि श्रद्धेने जग जिंकावे. स्वामींची विचारसरणी ही खूप सोपी होती. स्वामी कधीकधी फटकारही मारायचे, पण त्यांच्या भक्तांना तो फटकारही प्रेमाचाच वाटायचा. महाराजांचा अनुभव हा खूप आपल्याला काही शिकवून जातो. अनेक भक्त आजही सांगतात की स्वामी महाराज आजही जिवंत आहेत. त्यांचं एक वाक्य आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि खरंच त्याची प्रचिती ही आपल्याला क्षणोक्षणी येते. तुम्ही केव्हाही जेव्हा संकटात असाल किंवा तुम्हाला कळत नाही आहे काय करावं, कोणताही मार्ग तुम्हाला सुचत नाही आहे ना, त्यावेळी पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून एकदा स्वामींना हाक मारा आणि बघा चमत्कार.
संकटाच्या समयी जर तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ या नामाचा उच्चार जरी केला ना तरी क्षणार्धात तुम्हाला त्याचा अनुभव येतो. प्रत्येक गुरुवारी आपल्याला स्वामींच्या मठात जायचं आहे. जर मठात जाणं पॉसिबल होत नसेल तर घरी जी स्वामींची प्रतिमा आहे, मूर्ती आहे, त्याची पूजा करा. एक दीप म्हणून स्वामींना लावा, नैवेद्य दाखवा. जे पॉसिबल आहे ते तुम्ही करा. जमल जमत असेल, जेवढं जमत असेल तेवढी स्वामींची सेवा करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय किंवा श्री स्वामी समर्थ या नामाचं जप करा, पठण करा आणि स्वामीच्या चरणी एक प्रार्थना नक्की करा. स्वामी महाराज, माझं मन शुद्ध करा, संकट दूर करा आणि माझ्यावर तुमची कृपादृष्टी कायम ठेवा. माझ्यावर तुमची कृपा सदैव राहून दे. श्री स्वामी समर्थ महाराजचे चरित्र, त्यांचा उपदेश आणि त्यांच्या कृपेचा अनुभव हे सर्व आपल्याला जीवनाचं दैवत बनून जातं. फक्त तुम्हाला श्रद्धा ठेवायची आहे. फक्त श्रद्धा ठेवा, भक्ती ठेवा आणि मनापासून हाक मारा, श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांबरोबर, प्रियजनांबरोबर, स्वामी भक्तांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका श्री स्वामी समर्थ. आणि तुमचे अनुभव मात्र नक्की शेअर करा. श्रीच्या चरणी कोटी कोटी वंदन. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.